शासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्था विजापूर रोड सोलापूर येथील विद्यार्थी आणि अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं 36व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत चालणारा 1 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत संपन्न होणाऱ्या या अभियानामध्ये रस्ता सुरक्षा अभियान हे पथनाट्य आज रोजी शिवाजी चौक येथे माननीय पोलीस अधीक्षक उस्मानाबाद धाराशिव यांच्या सौजन्याने या ठिकाणी पथनाट्य 16 कलावंताच्या सहाय्याने या ठिकाणी पथनाट्य करण्यात आले. सदर पथनाट्यामध्ये अपघात होणाऱ्या जे दुष्परिणाम आहेत, चालत्या गाडीवर मोबाईलचा वापर करू नये, ट्रिपल सीट गाडी चालवू नये, अवैध प्रवासीवर प्रवास करू नये, डोक्यावर हेल्मेट असल्याशिवाय वाहन चालवू नये, फोर व्हीलर गाडी चालताना सीट बेल्टचा वापर करावा, मद्यप्राशन करून गाडी चालवू नये, अवैध प्रवास वाहतुकीमध्ये प्रवास करू नये व अशा अनेक समस्या ज्या अपघाताला बळी पडत आहेत, कृपया करून आपण वाहतूक शाखा RTO यांच्या नियमाचं पालन केल्यानंतर आपला अपघात होण्यास मदत होईल. आपण उल्लंघन करू नये, नाहीतर आपण अपघाताला बळी पडतो. हे सौजन्य आपण दाखवावं हे सांगण्यासाठी सोलापूरातील कलावंत या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या सर्वत्र ठिकाणी आणि धाराशिव माननीय अधीक्षक साहेबांच्या सौजन्याने या ठिकाणी केलेले आहेत. सर्व नागरिकांना विनंती, आपण सहकार्य कराल अशी मनापासून विनंती. धन्यवाद.